ही रेड बोर्डेक्स व्हरायटी आहे आणि हा आपल्या प्लॉट चार वर्षाचा प्लॉट आहे. बरेच जण म्हणतात रेड बोर्डेक्स व्हरायटी ही पॉली हाऊसची व्हरायटी ओपनला येत नाही. माझे सगळे व्हिडिओ बघा आणि बघून सांगा की रेड बोर्डेक्स ओपनला येतो की नाही ते. आणि फुलं तर काय तुम्ही बघताच आहेत, फुलं कशी आहेत. ह्या सगळ्या माहितीचं पुन्हा एकदा आपण वर्कशॉप घेणार आहे. जानेवारी महिन्यातच वर्कशॉप असणार आहे. तर ज्यांना रेड बोर्डेक्सची माहिती हवी आहे त्यांनी आमचं वर्कशॉप जॉईन करावं.
अहो, नुसती रोड रेड बोर्डेक्सची माहितीच नको, तर वर्षाला किती इन्कम आहे ते सुद्धा जाणून घेण्यासाठी तुम्ही एकदा वर्कशॉपला या, प्लॉटला व्हिजिट द्या, म्हणजे तुम्हाला कळेल.
हां, फुलं परवड फुलं परवडतात हे मी शंभर टक्के सांगते की गुलाब परवडतो. फक्त त्याच्या काही टेक्निक आहेत, ट्रिक्स आहेत, त्या माहिती पाहिजेत. आता हा प्लॉट सगळा बघा, असा इकडे दाखवा ना. हा चार वर्षाचा प्लॉट आहे, कोण म्हणेल का चार वर्षाचा आहे. तेच हिथं एक झाड आहे, हिथं हे हे झाड दाखवा. काही ठिकाणी लिटरली अशा काड्या आहेत, काड्या, पण काड्या जरी असल्या ना तरी फुलं बघा तुम्ही.
क्वालिटी फुलं.
हा, क्वालिटी फुलं आहेत. काडी असेल तरी, आता हे बघा काडीच आहे ही सगळी, पण फुलं बघा, काय फरक पडत नाही.
हम्म.
काडी असली तरी चालेल, फुलं येतात ना, पैसे मिळतात ना, विषय संपला.
पैसा महत्वाचा आहे, प्लॉट महत्वाचा आहे, पैसा महत्वाचा आहे.
हा, मग हे हे माहिती करायचं असेल तर नक्की आमच्या वर्कशॉपला जॉईन करा.